भजन करतो का? नाही. महाराज एका ठिकाणी सांगतात की आपल्याला सुंदर असा नरदेह भगवंतानी कशासाठी दिलाय? हा, देवी दिला देह भोजन गोमटा. हा नाही नाही, देवी दिला देह भजन गोमटा, तो या झाला पाटा बाधिकेचा. भगवंतानी सुंदर असा नरदेह भजनासाठी दिलेला आहे, पण याचा उपयोग आपण भोजनासाठी करतो. बघा हा किती दुर्लभ सांगितलेला आहे ना मनुष्य देह, किती दुर्लभ सांगितलेलं आहे. आद्य गुरु शंकराचार्य सांगतात एका ठिकाणी की तुम्हाला सर्व काही प्राप्त होईल. पुनर्वित्तम पुनर्मित्तम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्व पुनर्लभ्यम न शरीर पुनः पुनः. महाराज आद्य गुरु शंकराचार्य सांगतात की एखाद्याचा मित्र जर का गेला तर परत मिळवता येईल, एखाद्याची भार्या म्हणजे बायको जरी गेली तर दुसरी करून आणता येईल. कलियुगामध्ये पहिलीच भेटणं मुश्किल झालेली आहे, हा तरी दुसरी करून आणता येईल म्हणतात महाराज. एखाद्याचा गाडी बंगला जुंगला काय गेलं ते परत मिळवता येईल, परंतु life is not once for. मनुष्य देह मिळणं हा दुर्लभ सांगितलेला आहे. पुढे सुद्धा मनुष्य देह हा दुर्लभ सांगितलेला आहे. किती दुर्लभ सांगितलेला आहे, किती? राधे गुरु शंकराचार्य सांगतात दुर्लभम प्रेमे वेत देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संशय. मनुष्य देह हा एवढा दुर्लभ सांगितलेला आहे, एवढा दुर्लभ सांगितलेला आहे. नुसता मनुष्य देह दुर्लभ सांगितलेला नाही, तर त्या पाठीमागे संतांची संघ सुद्धा ही अवघड सांगितलेली आहे. किती अवघड सांगितलेले आहे? बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेटी करुणा केली. भगवंत संतांची भेट ही एवढी अवघड सांगितलेली आहे. मग या कलियुगामध्ये संतांची भेट तर अवघड सांगितलेली आहे, परंतु आपल्याला सर्वप्रथम मनुष्यदेह मिळणं हा दुर्लभ सांगितलेला आहे. मनुष्यदेह दुर्लभ सांगितला, परंतु मनुष्यदेह यदा कदाचित मिळाला, परंतु हे सगळं कळवण्याकरिता संत महत्वाचे आहे. या ठिकाणी संत सुद्धा अवघड सांगितलेला आहे, संतांची भेट सुद्धा अवघड सांगितलेली आहे. परंतु मला मायबाप मला सांगा की मनुष्यदेह मिळण्यासाठी काय लागतं? काय लागतं? माझी भाषा कळती ना तुम्हाला? हा कळती ना महिला मंडळ? गेली झोपेत? कळती ना? हा मला सांगा, मनुष्य देह मिळण्यासाठी काय लागतं? काय लागतं? हा भजन. बरं, भजन करण्यासाठी काय लागतं मग? हा भजन करण्यासाठी काय लागतं?
बरं, यदा कदाचित मनुष्य देह देखील मिळाला, नामस्मरण देखील कळता येईल, परंतु मनुष्य देह नुसता मिळून काही सोपं नाही. मनुष्य देह मिळाला जर का कळालंच नाही भजन कसं काय करायचं ते कसं होईल? या ठिकाणी मनुष्य देह मिळणं सुद्धा अवघड सांगितलं आहे. मनुष्य देह यदा कदाचित मिळाला, परंतु त्यामागं मनुष्य देह मिळवण्याकरता अनंत जन्माचं पुण्य लागतं. अनंत जन्माचं पुण्य मिळाल्याच्या नंतर तेव्हा कुठेतरी नामस्मरण भेटतं आणि नामस्मरण मिळाल्याच्या नंतर हे सगळं कळून देण्यासाठी संत देखील महत्वाचे सांगितले आहे. किती पुण्य फळले बहुत दिसा, पुण्य फळले बहुत दिसा, भाग्य उदयाचा तसा, भाग्य उदयाचा तसा, झालो सन्मुख तो कैसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरणी पावलो. ओ पावलो संत चरणी पावलो. आ आज पिकले माझे कोडे, आज पिकले माझे कोडे, आज पिकले माझे कोडे, अनंत जन्माचे काकडे. नुसतं मनुष्य देह महत्वाचा नाही, त्यामध्ये पुण्य देखील महत्वाचं नाही, त्यामध्ये नामस्मरण देखील महत्वाचं नाही. एवढं सर्व जरी मिळालं परंतु या ठिकाणी सगळं कळून देण्याकरता संत महत्वाचे आहे. आणि संत यदा कदाचित मिळाले ते आपल्याला समजून सांगतात, बाबांनो भजन करा, भजन करा. आपण करतो का हो? करतो का भजन? बरं, ते आपल्यालाच का सांगतात? का सांगतात? कारण की हा मनुष्यदेह दुर्लभ सांगितलेला आहे. अनेक योनीतून हा मनुष्यदेह प्राप्त झालेला आहे. किती बघा, अशा चार योनी आहेत की त्यांना काहींना देह कळाला परंतु मिळाला नाही, काहींना मिळाला परंतु कळाला नाही, काहींना कळालाही नाही आणि मिळालाही नाही, आणि काहींना कळाला आणि मिळाला पण. बघा, पहिला प्रश्न असा आहे की देह कळालाही नाही आणि मिळालाही नाही, ते म्हणजे पशु पक्षी. त्यांना पापही कळत नाही आणि पुण्यही कळत नाही. पशु काय पाप पुण्य जाणीती, उत्तम मध्यम भोग भोगीती. त्यांना पापही कळत नाही आणि पुण्यही कळत नाही. हा झाला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की देह कळाला परंतु मिळाला नाही. ते म्हणजे स्वर्गीचे अमर. ते स्वर्गीचे अमर देवाकडे विनवणी करतात, देवा आम्हाला मृत्यूलोकामध्ये जन्माला घाल. त्यावेळेस देव प्रश्न करतात स्वर्गीच्या अमरांना, तुम्ही या मृत्यूलोकामध्ये जाऊन काय कराल? स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा मृत्यूलोकी व्हावा जन्मामा, नारायण नामे होऊ जीवनमुक्त, कीर्तनी अनंत गाऊ किती. देवा तुझं नामस्मरण करू, तुझं भजन करू, तुझं कीर्तन करू, परंतु आम्हाला मृत्यूलोकामध्ये जन्माला घाल. मायबाप मला सांगा, त्यांना हा देह मिळाला नाही परंतु कळालेला आहे. बघा, तिसरा प्रकार असा आहे की देह कळाला, देह मिळाला परंतु कळाला नाही. ते म्हणजे तुम्ही आम्ही, बरोबर ना? हो. कसं बघा, आपल्यालाच का म्हणतात भजन करा, आपल्याला हा देह मिळाला परंतु कळाला नाही. मग मला सांगा, तुम्ही म्हणसाल ताई आम्हाला जर का हा देह कळाला नसता तर मग आम्ही या ठिकाणी वारीची तयारी केली नसती. झाले 2-3 दिवस आम्ही पायी चालतोय, आम्ही पायी चाललो नसतो, वारीला आलो नसतो. या ठिकाणी पुणेकरी देखील म्हणले असते, ताई तुम्ही म्हणता आम्हाला हा देह कळाला नाही, जर का आम्हाला कळाला नसता झाले 2 ते 3 दिवस आम्ही दिंडी येणार सहदेव महाराजांची, म्हणून आम्ही या ठिकाणी वाट बघतो, आतुरतेने वाट बघतो, स्वागतासाठी आम्ही इथे हजर राहिलो आणि तुम्ही म्हणता की आम्हाला हा मनुष्य देह कळाला नाही. मायबाप मला सांगा, आपल्याला जर का हा देह कळाला असता तर आपण खाऊ ते खाल्लं, पिऊ ते पिलं असतं. मग मला सांगा, आपल्याला हा देह कळाला आहे का? नाही. चौथा प्रकार असा आहे की देह कळाला सुद्धा आणि मिळाला सुद्धा, म्हणून आपल्याला सांगतात महाराज अभंगाच्या प्रथम चरणामध्ये
सांगतो तुम्हासी बाजार विठ्ठला, सांगतो तुम्हासी बाजार विठ्ठला, बाजार विठ्ठला, सांगतो तुम्हासी नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, करता भरवारी दुरावून, करता भरवारी दुरावून, करता भरवारी दुरावून, करता भरवारी.
असं आपल्याला सांगतात की सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. मायबाप संत महात्मे एवढं आपल्याला कळकळीने विनवणी सांगतात की बाबांनो भजन करा, भजन करा. जर भजन नाही केलं तर हा मनुष्य देह वाया गेला सारखा आहे. पण आपण ऐकतो का?
ऐकतो का? नाही ऐकत. एवढ्या प्रेमाच्या भाषेने आपण ऐकत नाही. शेवटी महाराज हात जोडून सांगतात, कर जोडून विनवित तुम्हारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तरी आपण ऐकतो का? नाही ऐकत. शेवटी तुकोबाराय पाया पडून सांगतात, लागून या पाया विनवित तुम्हाला, कर टाळी बोला मुखी नाम, तरी आपण ऐकतो का? शेवटी तुकोबारायांना खालच्या भाषेमध्ये जावं लागलं. तुकोबाराय म्हणतात, किती सांगू तरी न ऐकती पुढे रडतील. आपलं ते अधिकार नाही बरं का. हा, एवढं तुकोबाराय खालच्या भाषेमध्ये जाऊन सांगतात तरी आपण ऐकतो का? नाही. आपल्याला असं वाटतं की प्रपंच केल्याच्या नंतर परमार्थ करता येईल, पण महाराज पुढे सुद्धा सांगतात की जर का तुम्ही प्रपंच करत बसला तर हा भगवान परमात्मा तुमच्यापासून दुरावला जाणार आहे. कारण की हे बहुनदीचं पाणी यामधून या बहुनदीच्या पाण्यामधून जर का वाहायचं असेल तर त्याला भक्ती नामाची सांगड बांधावी लागेल, तेव्हा कुठेतरी हा भवसागर आपल्याला तरून जाता येईल. मग तुम्ही म्हणसाल ताई संसार करायचा नाही का? संसार करायचा, पण कसं? महाराज एका ठिकाणी सांगतात, संसारी असावे अचोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. कसा? महाराज एका ठिकाणी उदाहरण देऊन सांगतात की पक्षी अंगण उतरती ते का गुंतून राहती, तैसे असावे संसारी. कसं? पक्षी अंगणामध्ये उतरतात कशासाठी? हा, दाणे टिपण्यासाठी. मग ते असं ठरवतात का नाही बा आज अजय भाऊंच्या इथं भरपूर अन्नदान आहे, भरपूर दाणे आहेत, आज त्यांच्याच घरी मुक्काम करायचा, असं ठरतं का त्यांचं? नाही. त्यांचा एकदा दाणे टिपण्या झाल्याच्या नंतर ते लगेच उडून जातात. मग तसंच महाराज सांगतात, पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवणी राहती, तैसे असावे संसारी. ते जसं पक्षी अंगणामध्ये दाणे टिपण्यासाठी उतरतात, तिथे थांबून राहत नाही, तसंच तुम्ही संसारामध्ये थांबा. संसार करत असताना महाराज सांगत नाही की संसार करू नका, परंतु संसार करत असताना भगवंताचं नामस्मरण करा. म्हणून आपल्याला देखील सर्वांनी नामस्मरण करायचं आहे. एकदा सर्व हात वरती घेतले, घेतले का? हा, राहू द्या सकाळपर्यंत येतो का राहणार घेतले पाठीमागं करा. विठोबा रखुमाई, हर हर विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हर विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. महाराज सांगतात की तुम्ही नुसते संसार करत बसला तर भगवान परमात्मा तुमच्यापासून दुरावले जाणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की भगवान परमात्मा आपल्यापासून दुरवू नये तर संसार करत असताना नामस्मरण करा, जेणेकरून हा संसार देखील सफल केला जाईल. आणि महाराज सांगतात की हा ना भगवंताचं नामस्मरण करत असताना कुठे वनात जायची गरज नाही, कुठे रानात जायचं का गरज नाही. एका ठिकाणी जरी तुम्ही बसला नाही तरी चालेल, परंतु भगवंताचं नामस्मरण करा. कारण की एका ठिकाणी एकनाथ महाराजांनी हरिपाठामध्ये सांगितलेलं, हरी बोला बसता हरी बोला उठता सर्व कार्यकर्ता हरी हरी बोला, हरी बोला लोकांते हरी बोला, एकांते देहत्यागांते हरी बोला. सर्व कार्यकर्ता आपण हरी भगवंताचं नामस्मरण करू शकतो. परंतु काही साधक तुकोबरायांकडे आले आणि तुकोबरायांना म्हणतात का हो तुकोबाराय की या ठिकाणी काही अनेक साधना लागतील, अनेक खटापटी लागतील, परंतु तुकोबाराय सांगतात त्याला काहीच लागत नाही. तो भगवान परमात्मा फक्त आणि फक्त भावाचा भुकेला आहे. किती देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला. महाराज या ठिकाणी भगवंताला काहीच नाही, फक्त आणि फक्त भाव महत्वाचा आहे. म्हणून तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा. बघा या ठिकाणी पायी वाटचालीचं कीर्तन आहे आणि खरं तर वाटचालीचं कीर्तन आज आपल्याला खरं तर उशीर झाला, 2 तास करायचं होतं, पण बसण्याची सुद्धा कॅपॅसिटी कोणाची नाही. मग मला माहिती आहे पुणेकरांची कॅपॅसिटी आहे, परंतु आळंदीपासून तर पुण्यापर्यंत पायी चालत आलेले आमचे वारकरी आहेत, खूप थकलेले आहेत. कुणाला गुडघ्याचा त्रास आहे, कुणाला कमरेचा त्रास आहे, कुणाला मणक्याचा त्रास आहे, तरी सुद्धा आमचे वारकरी चालतात. का तर एक भाव, एक निष्ठा, एक विश्वास या अंतःकरणातला भगवान परमात्म्याविषयी आहे बरं का त्यांचा. आणि तसं तर खरं तर या ठिकाणी माझ्या कीर्तनाला जे आवर्जून उपस्थित आहे, जे ज्यांचं महाराष्ट्रामध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ज्यांची ख्याती आहे अशी असणारे जी टॉकीज फेम युवा कीर्तनकार बरं का, हरिभक्तपरायण सोहम दादा काकडे आहे बरं का. म्हणजे आमची लहानपणापासून बहीण भावाचं प्रेम आहे बरं का. की मग छोटे आहे दादा माझ्याहून, <laughs> पण कसं बहीण भावाच्या नात्यामध्ये लहान मोठं कधी बघता येत नाही. सुंदर असा अंतःकरण त्यांचं, म्हणजे गोड स्वभाव आहे बरं का. एवढे युवा कीर्तनकार आहे पण मीपणा नाही बरं का त्यांच्यामध्ये. त्यांची सुद्धा माझ्या कीर्तनाला असं उत्तम अशी साथ लाभली, मी त्यांनाही धन्यवाद देते. इकडे आमचे दादा कैलास महाराज आहे, इकडे गाण्याचे जगन्नाथ महाराज आमचे छोटे टाळकरी मंडळी आहेत, विनयकरी आहेत, आमचे मृदंगाचार्य साधू महाराज बरं का. तसं त्यांचं म्हणत असतो काय रोहित महाराज खोटे नाव आहेत, म्हणजे आडनाव त्यांचं खोटे आहे बरं का. आता घेताल काही पण अर्थ, आम्ही लाडाने त्यांना साधू म्हणत असतो. साधू महाराज हे सर्व आमच्या भगिनी आहेत, सर्व बसलेले माता वर्ग माझे खरं तर ज्यांनी जीवनामध्ये उभा राहण्याचं स्थान प्राप्त करून दिलं असे असणारे आदरणीय श्रद्धेय परमपूज्य गुरुवर्य सहदेवजी महाराज ठोकरे, खरं तर द्यावे तेवढे धन्यवाद बरं का. काय द्यावे त्याचे व्हावे उत्तरावे, ठेवी तो हा पाय जीव थोडा. आज त्यांनी नुसतं कागदाच्या गादीवरतीच नव्हे तर जीवन कसं जगावं हे आज त्यांनी शिकवलं. खरं तर त्यांच्याही चरणी नतमस्तक होते. व तसेच तिकडे पाठीमागे माझी आत्या आहे, आजी आहे. व तसेच इकडे ज्यांनी मी आळंदीला असताना ज्यांनी लहानपणापासून माझं म्हणजे माझं दुःख सुख असल्याच्या नंतर त्या आमचे आई वडील, मी म्हणजे त्यांना आई वडीलच मानते बरं का, कारण की जीव जे लावतं त्यांना आई वडीलच मानावं लागतं. आणि खरं तर आमचे अनिल भाऊ बरं का, देव म्हणजे मला त्यांच्या पुढे बोलणार सुद्धा शब्द नाही. मी त्यांच्याही चरणी नतमस्तक होते. झालेली सेवा माऊली ज्ञानोबरांच्या चरणी समर्पित करण्या अगोदर जर काही चुकलं असेल तर तुमची मुलगी म्हणून माफ करा, कोणाला 3 असेल चौथी म्हणून माफ करा, कोणाला 4 असेल पाचवी म्हणून माफ करा, कोणाला 2 असेल तिसरी म्हणून माफ करा, कोणाला 1 असेल दुसरी म्हणून माफ करा, कोणाला काहीच नसेल त्यांनी मला दत्तक घ्या आणि सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करून द्या. उदाहरण अंतकरणाने माफ करा आणि जे काही बरोबर असेल ते गुरुवांचे समजून इथेच सेवेला इथेच पुन्हा विराम देते. ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली हरी जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. महाराज तुम्ही सिद्ध राजवा पराठ महाराज तुम्ही सिद्ध राजवा पराठ महाराज तुम्ही सिद्ध.
जागेवर फक्त 2 मिनिटं, जास्त वेळ नाही घेणार.